लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून देखील आता मोठ्या संख्येनं प्रचाराला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. कशा पद्धतीचा प्रचार आहे, कुठले मुद्दे घेऊन निवडणुकांमध्ये जात आहे?
आम्ही विकासाचे मुद्दे घेऊन समोर जात आहेत. आमचे स्वर्गीय डॉक्टर नारायणराव चाटे दादा यांनी चापोली परिसरामध्ये 10 वर्षात व बांधकाम व आरोग्य सभापती असताना जी विकास कामं गेले त्या विकास कामाच्या जोरावर तसेच गेल्या 60 वर्षामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये केलेल्या विकासाच्या जोरावर आम्ही या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहोत.
खरं तर भाजपची आणि तुमची याच ठिकाणी युती झालेली आहे, काय युतीचा इम्पॅक्ट होतोय सगळ्या मतदारसंघामध्ये?
चाकूर तालुक्यात युती नाही आहे, अहमदपूरमध्ये आहे, या ठिकाणी लढत आहे. हा,
कुठले मुद्दे आहेत, महत्वाचे मुद्दे आहेत असं वाटतंय का तुम्हाला की या मुद्द्यांवर ही निवडणूक?
विरोधक कुठलेच मुद्दे घेत नाहीत, विरोधकांना फक्त विरोधासाठी विरोध करायचा आहे, परंतु आम्ही विकासाचे मुद्दे मांडतोय. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, नाल्याचे रस्त्याचे प्रश्न असतील आणि सिंचनाचे प्रश्न असतील, या विकासाच्या जोरावर आम्ही लोकांना या ठिकाणी मते मांडतोय. आणि निश्चितपणाने राष्ट्रवादी Congress पक्षाचे उमेदवारच सक्षमपणे या जिल्हा परिषदेमध्ये निवडून येतील.
किती जागा तुम्ही इकडून पाठवताय जिल्हा परिषदेला?
चाकूर तालुक्याच्या 5च्या 5 जागा ह्या राष्ट्रवादी Congress पक्षाच्या मिळणार आहे.
कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जात आहे?
मी गेले 3 वर्ष झालं चापोलीचा सरपंच म्हणून काम करत आहे. तसेच संजीवनी महाविद्यालय चापोली येथे 1998 पासून ज्ञानदानाचं काम करत आहे. हजारो विद्यार्थी मी घडविलेले आहेत आणि गेले 3 वर्ष झालं चापोली ग्रामपंचायतचा विविध योजना चापोली ग्रामपंचायतमध्ये राबविलेल्या आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावर मी या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत.
किती महत्त्वाची निवडणूक आहे यासाठी, कारण राष्ट्रवादी Congress ही पुन्हा एकदा ताकदीनं निवडणूक मैदानामध्ये उतरली आहे.
चापोली जिल्हा परिषद गटाचा जर विकास करायचा असेल तर आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चापोली जिल्हा परिषद गटाचा विकास होऊ शकतो. ही संपूर्ण चापोली जिल्हा परिषद गटातील जनतेला कळालेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये चापोली जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी Congress पक्षाचे उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील.
अमित देशमुख आणि विनायकराव पाटील एकत्र आले, त्याचा कसा परिणाम व्हायला वाटायला?
काही परिणाम नाही. राष्ट्रवादी Congress पक्षाचे उमेदवार प्रचंड मताने विजयी होत आहेत.
तर अशा पद्धतीने इकडं राष्ट्रवादी Congress पक्षाने देखील पुन्हा एकदा प्रचाराला सुरुवात केली आणि आम्ही निवडून येऊ असा विश्वास उमेदवारांना आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.